सर्वसामान्यांचं नेतृत्व महाराष्ट्रातच मुख्यमंत्री म्हणून आणखी एकदा एकनाथ शिंदे यांनीच करावं, अशी महाराष्ट्रातील तमाम शिवसैनिक व जनतेची इच्छा. शिवसेना उपजिल्हा प्रमुख अमोल भुयार. 2024 विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला असून महायुतीने तब्बल 234 जागांवर विजय संपादन केला असून महायुतीला घवघवीत यश मिळालं असून याचं सर्व श्रेय हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जात असून मुख्यमंत्री लाडकी योजना ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीच मंजूर केली असून या महायुतीच्या विजयाचे शिल्पकार एकनाथ शिंदे हेच असून एकनाथ शिंदे यांच्यामुळेच 234 जागा महायुतीला मिळाल्या असून 2024च्या विधानसभा निवडणुका महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात लढल्या गेल्या आणि म्हणूनच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्राच्या जनतेसाठी घेतलेले मोठमोठे निर्णय व विकासाच्या मुद्द्यावर महाराष्ट्राची निवडणूक जिंकली. म्हणूनच दुसऱ्यांदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाचं नेतृत्व एकनाथ शिंदे यांनीच करावं, अशी अमरावती जिल्ह्यातील सर्व शिवसैनिक व तमाम महाराष्ट्रातील जनतेची व शिवसैनिकांची इच्छा असून एकनाथ शिंदे यांनीच मुख्यमंत्री व्हावं, अशी प्रतिक्रिया यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख अमोल भुयार यांनी यावेळी प्रसार माध्यमांना दिली.